पेण रायगड उपसंपादक संजय गायकवाड. पेण तालुक्यातील लोकांच्या डोळ्यात पुन्हा प्रकाश फुलवणारे कार्य बाफना फाउंडेशनचे संस्थापक विशाल बाफना यांनी यशस्वीपणे पूर्ण केले आहे. शांतीलाल संघवी I institute Mumbai आणि बाफना फाउंडेशन पेण रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने मोतीबिंदू शस्त्रक्रिया, नेत्ररोग तपासणी आणि ऑपरेशन पूर्णपणे मोफत करण्यात येत आहेत. गेल्या 4 महिन्यांपासून सुरू असलेल्या या जनसेवा उपक्रमामुळे जवळजवळ 200 लोकांना पुन्हा दृष्टीदान मिळाले आहे. गेलेली दृष्टी परत मिळाल्यानंतर लोकांच्या आयुष्यात आनंद आणि समाधान परत आले आहे. आज पेणमधील गोपालकृष्ण हॉल, देवाडी येथे या उपक्रमाचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यातून 40 रुग्णांना ऑपरेशनसाठी मुंबईत नेण्यात आले. यापूर्वी ज्यांचे ऑपरेशन झाले होते ते सर्व पूर्णपणे यशस्वी झाले असून आजही नवीन रुग्णांना हीच संधी मिळाली आहे. विशाल बाफना यांनी आजोबांच्या पावलावर पाऊल ठेवत निस्वार्थ जनसेवेची परंपरा कायम ठेवली आहे. लोकांच्या घरीच उच्च दर्जाच्या आरोग्य सुविधा पोहोचवून डोळ्यांचे केवळ मोतीबिंदू नव्हे तर विविध नेत्ररोगांवर उपचार उपलब्ध करून देणे हे त्यांचे ध्येय आहे. पेण तालुक्यातील नागरिकांनी विशाल बाफना यांच्या या कार्याचे मनपूर्वक कौतुक केले असून अशाच प्रकारे जनसेवा सुरू ठेवावी असे आशीर्वाद दिले आहेत.
मावशी, काय नाव तुमचं?
माझं नाव शुभांगी रमाकांत गायकवाड.
कुठून आलात तुम्ही?
मी जोह्यावरून आले.
बरं, तुमचं एक डोळ्याचं ऑपरेशन झालंय आणि दुसरं डोळ्याचं ऑपरेशन करायला तुम्ही तिकडे चाललात. तिकडचा अनुभव कसा वाटला तुम्हाला?
खूप छान आहे आणि खूप चांगली ट्रीटमेंट दिली जाते तिथे.
अनुभव कसा आहे तिथला?
खूप छान आहे, सगळे चांगलं हे करतात.
म्हणजे
सुविधा चांगली आहे, प्रायव्हेटपेक्षा सुद्धा चांगली आहे एकदम.
म्हणजे तिथला अनुभव तुम्हाला चांगला आला.
हो, चांगला आहे, मस्त.
आता तुमचं एक डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि त्यांनी चांगलं व्यवस्थित दिसते का?
झालेलं आहे, हा. हो, दिसतंय.
आणि आता परत तुम्ही दुसऱ्या डोळ्याचं करायला चाललात.
चालले, हा.
म्हणजे प्रायव्हेटमध्ये जे पैसे भरावे लागतात, इकडे पैसे भरावे लागतात का?
नाही, नाही, एक रुपया नाही, फ्रीमध्ये होतं सगळं.
सगळ्या सुखसुविधा मिळतात तुम्हाला?
सुविधा भरपूर छान आहेत एकदम. म्हणजे तिथं जावं असं वाटलं म्हणून दुसरं ऑपरेशन पण मी तिथंच करायचं ठरवलेलं.
माझं नाव सूरज वावरे. आज आम्ही भरवलेला माझं नाव सूरज वावरे. आज आम्ही भरवलेल्या कॅम्पमध्ये आम्हाला खूप जास्त प्रतिसाद भेटत आहे. आत्तापर्यंत आम्ही 150 रुग्णांची तपासणी केली आहे. त्यातल्या आम्ही आज आमच्या हॉस्पिटलला 40 रुग्णांना घेऊन चाललो आहोत मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी. सो आमच्या हॉस्पिटलला अजून बाकी फॅसिलिटीज पण आहे. मोतीबिंदू तर आहेच आहे, त्याचसोबत आपण कॉर्निया, रेटिना, मागच्या पडद्याचे चेकअप, शिवाय नस, मागची नस दबलेली असते की नाही त्याचे चेकअपही करतो. डोळ्याचे प्रेशर वाढले असतील तर ग्लोकोमाचं चेकअपही आपल्या हॉस्पिटलला फॅसिलिटीज आहेत आणि या सगळ्यांच्या सर्जरी आपल्या हॉस्पिटलमध्ये होतात. सो त्याच्या रिलेटेड जे काही इन्व्हेस्टिगेशन असेल, शिवाय ब्लड चेकअप असेल, ब्लड टेस्ट करायचे असतात, मोतीबिंदूच्या आधी आपण ब्लड टेस्ट करतो, हे सगळे आपल्याकडे सेवा आपल्या हॉस्पिटलला उपलब्ध आहेत. सो आमचा हाच मोटो आहे की जास्तीत जास्त पेशंटला आमचं हॉस्पिटल सेवा देण्यात यशस्वी होईल, हेच आमचं कार्य आहे. आणि असाच प्रतिसाद आम्हाला भेटत राहिला तर असेच आम्ही कॅम्प पेण या रायगड या जिल्ह्यात आम्ही करत राहू.
आज सर पेशंटचा किती रिस्पॉन्स चांगला मिळाला, तरी पण साधारण किती पेशंट आहेत?
आज तरी पण आत्तापर्यंत 150 पेशंट आलेले आहेत.
आणि तुम्ही किती घेऊन जाणार आहात?
त्यातल्या मी आत्तापर्यंत 40 कन्फर्म केलेले आहेत. अजून आले तर अजून आम्ही कन्फर्म करून घेऊन जाऊ.
धन्यवाद.